नमस्कार. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेच्या महासंग्रामाला कालपासून सुरुवात झाली आणि खऱ्या अर्थानं आज महाराष्ट्र केसरीच्या खुल्या गटाच्या लढतीनं या महासंग्रामाला उत्साह आलेला दिसून येतो. खऱ्या अर्थानं आज सकाळपासूनच महाराष्ट्र केसरी गटाची वजनं झाली आणि सायंकाळच्या सत्रामध्ये महाराष्ट्र केसरी गटाच्या प्राथमिक फेऱ्या आज पूर्ण झाल्या. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अशाच एका उद्या येणाऱ्या लढतीबाबत चर्चा करणार आहोत. अर्थातच उद्या महाराष्ट्राचे दोन टॉपचे पैलवान समोरासमोर ठाकणार आहेत. तर ते दोन पैलवान कोण? अर्थातच पुणे शहराकडून लागणारा हर्षद उर्फ माऊली कोकाटे विरुद्ध डबल महाराष्ट्र केसरी पैलवान शिवराज राक्षे हे दोन पैलवान गादी विभागामधून उद्याच्या सत्रामध्ये समोरासमोर ठाकणार आहेत. आता या दोन पैलवानांचे आपण कमकुवत दुवे आणि जमेच्या बाजू आपण पाहूयात. सर्वप्रथम हर्षद कोकाटे, मैदानी कुस्तीमधला भारतातील नंबर एकचा पैलवान असा माऊली कोकाटे सध्या मामासाहेब मोहोळ कुस्ती संकुलनाला सराव करतो. सातारा अधिवेशनामध्ये ज्यानं गादी विभागामध्ये रौप्य पदक मिळवलं, त्याच्यानंतर त्याचा परफॉर्मन्स दिवसेंदिवस वाढतच गेलेला आपल्याला दिसून येतो. त्याच वेळेस अनेक उत्तर भारतातील लढवय्या मल्लांबरोबर, बलाढ्य मल्लांबरोबर जस्सा पट्टी सारखा पैलवान असेल, प्रितपाल फगवाडा सारखा पैलवान असेल, भोला ठाकूर सारखा पैलवान असेल, यांच्याबरोबरच्या लढतीचा कित्येक वेळचा अनुभव, अनेक महाराष्ट्र केसरी महाराष्ट्र केसरी महाराष्ट्रातील लढणाऱ्या अनेक पैलवानांबरोबर चांगल्या प्रकारे अनुभवानं लढण्याचा फायदा माऊली कोकाटेकडे असणार आहे. कमकुवत बाजू, स्पर्धात्मक कुस्ती म्हणलं की आक्रमकता आली, जे काय करायचंय ते तुम्हाला सहा मिनिटात करायचंय. माऊली कोकाटेला स्वतःची रणनीती आता ठरवावी लागेल की सहा मिनिटामध्ये जे काय करायचं ते सहा मिनिटामध्ये करायचंय. मी त्याच्यानंतर जर गरम झालो तर सहा मिनिटानंतर स्पर्धेतल्या कुस्तीला काहीच महत्व उरत नाही. त्याच्यामुळं माऊली कोकाटे उद्या कशा प्रकारे खेळतो हे आपल्याला उत्सुकतेचं ठरेल. अर्थातच दुसरी बाजू पाहूया डबल महाराष्ट्र केसरी पैलवान शिवराज राक्षेची. दोन वेळचा महाराष्ट्र केसरी, एक वेळचा उपमहाराष्ट्र केसरी, राष्ट्रीय सुवर्ण पदक विजेता आणि अनेक स्पर्धेमध्ये लढवय्या लढणारा, आक्रमकपणे कुस्ती करणारा प्रचंड ताकदीचा पैलवान शिवराज राक्षे. जमेची बाजू काय तर भरपूर उंची, ताकद, सातत्यानं आक्रमण करणं, प्रतिस्पर्ध्याला संधी न मिळवून देणं, खऱ्या अर्थानं ही शिवराज राक्षेच्या खेळाची खासियत आहे. आजपर्यंतच्या जेवढ्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये शिवराज राक्षे खेळलेला आहे त्या त्या स्पर्धेमध्ये त्यानं प्रतिस्पर्ध्याला विचार करायला सुद्धा वेळ दिलेला नव्हता. अपवाद गतवर्षी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये सिकंदर शेखनं शिवराजनं विचार करायच्या अगोदर तीच त्याच्यावरती झोळीडावावरती विजय मिळवला होता. परंतु त्याच्यामधून खूप काही शिकत शिवराज राक्षेनं पुढच्या काळामध्ये भरपूर प्रगती केलेली आपल्याला दिसून येते. माऊली कोकाटे आणि शिवराज राक्षे यांची कुस्ती ही शिवराय केसरीला गेल्या वर्षी झाली होती, त्याच्या अगोदर एकदा वरिष्ठ राष्ट्रीय कुस्ती स्पर्धेमध्ये झाली होती. या दोन्ही पैलवानांनी एकमेकांना पराभूत करण्याची किमया केलेली आहे. पण आतापर्यंत मैदानी कुस्तीमध्ये हे दोन्ही पैलवान कधी एकमेकांच्या समोर आलेले आपल्याला पाहायला मिळालेले नाही. पण उद्या अहिल्यानगर येथे चालू असलेल्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेच्या अनुषंगानं महाराष्ट्रातील दोन बलाढ्य पैलवान समोरासमोर ठाकणार आहेत. तुम्हाला काय वाटतं, या दोघांच्या लढतीमध्ये कोण विजयी होईल आणि कशा प्रकारे विजयी होईल? या प्रतिक्रिया तुम्ही या व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि या वर्षीचा महाराष्ट्र केसरी कोण होईल याबाबतच्या आपल्या प्रतिक्रिया या चॅनलला कळवा. महाराष्ट्र केसरी बाबतच्या अपडेट तुम्हाला या चॅनलवरून वेळोवेळी मिळत जातील, त्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला आजच सबस्क्राईब करून ठेवा. तोपर्यंत धन्यवाद.